नमस्कार शेतकरी बंधू, KRUSHIRAJ MAULI YouTube चॅनलला आपलं सर स्वागत. मी राजेंद्र काळे. मित्र, याच्यात सुद्धा या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मी काही शेतकऱ्याची यशोगाथा असतील किंवा वनराई बंधारे असतील, काही प्रात्यक्षिकाची याची माहिती तुम्हाला शेअर केली होती. मित्र, आपण एक आज नवीन एका यंत्राविषयी माहिती घेणार आहोत. आपण इगतपुरी गावातील, इगतपुरी तालुक्यातली जे वाघ्याची वाडी हे गाव आहे, त्या गावामध्ये आपण आज आलेलो आहोत. तर या गावामध्ये या गावचे जे प्रगतशील शेतकरी आहेत, सीताराम नागू झुगरे यांच्याकडे आपण आलेलो आहोत.
सीताराम सीताराम नागू झुगरे.
तर त्यांनी हे जे आता महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या माध्यमातून अनुदानामध्ये भात कापणी यंत्र घेतलेलं आहे, तर त्यांच्या एकूण थोडी याची माहिती घेऊया. आणि तुमचं नाव सांगा.
सीताराम नागू झुगरे.
मला सांगा सीताराम भाऊ, हे आता तुम्ही जे घेतलंय हे तुम्हाला कुठल्या विभागाकडून भेटलं आणि तुम्ही केवढ्याला बसले एवढं सांगा.
कृषी खात्या करून भेटलंय मला आणि 90,000ला पडलंय मला ते.
तर याच्यामध्ये तुम्हाला 50% अनुदान कृषी विभाग याच्यामध्ये.
तर त्या 50% त्याच्यात अनुदान आहे मला.
मला सांगा, तर तुम्हाला एकूण शेती किती, भात शेती, आणि याच्या आधी तुम्ही कसे कापणी करायचे?
शेती म्हणजे आहे पाच पाच. हा, म्हणजे हाताने वेळ नाही काय कापणी करायचे, मजूर लावून कापणी करायचे. आणि आता आता हे मशीन आणलंय, अजून म्हणजे <laughs> चालू नाही केलं, पण मग ते करणार आहे आता.
बरं, मला एक सांगा, तर साधारणतः तुम्हाला एकरी तुम्ही जेव्हा मजुराकडून कापणी करायची, तुम्हाला एकरी खर्च किती यायचा साधारणतः?
हा खर्च म्हणजे याचा 10-5 हजार रुपये.
आता जर आपण मशीन जर वापरलं तर याच्यात किती खर्च येऊ शकतो एकरी?
तर याच्यात म्हणजे कमीच्या कमी येऊ शकतं, कारण ते हे काय वेळ वाचेल आमचा, वेळ लय जायचा ना, 8-10 दिवस त्याच्यात जायचे याला.
बरोबर. मित्र, तुम्ही पाहिलं असेल की हे भात कापणी यंत्र आता या शेतकऱ्यांनी घेतलेले आहे. तर यांचं स्पष्ट मत आहे की याच्या अगोदर आपण ते हाताने म्हणजे लेबर लावून भात कापला जायचा आणि त्याला लेबर चार्जेस बऱ्यापैकी लागायचे. परंतु त्याचं स्पष्ट मत आहे की आता हे मशीन घेतलं तर मशीनच्या द्वारे त्यांना वेळ कमी लागणार आहे, जे लेबरला जो पैसा लागतो तो पैसा बी कमी होणार आहे, वेळ कमी लागणार आहे आणि पटकन जे त्यांना कापणी करायची ते पटकन लवकरात लवकर करू शकते. म्हणजे आधी पाहिलं तर त्यांना साधारणतः एकरी बऱ्यापैकी खर्च लेबरला, पण आता या मशीनच्या माध्यमातून कमी खर्च येणार आहे. म्हणून मी विनंती करतो मित्र, आता यांत्रिक युग आहे तरी सर्वांना विनंती करतो, ज्या ज्या शेतकऱ्याकडे भात असेल त्यांनी आता भात यंत्रामध्ये भरपूर आता हे याच्यामध्ये भरपूर प्रगत सुद्धा मॉडेल आहे, पण हे मॉडेल जरी घेतलं तरी आपण आपला जो भात आहे त्या भाताच्या माध्यमातून आपण लवकर भात कापू शकतो या यंत्राच्या माध्यमातून. आणि भाताला तुमची जमीन जर लवकर झाली तर त्यापुढचे रब्बीचे जे तुमच्याकडे क्रॉप घेतले जातात, मग गहू असू द्या, हरभरा असू द्या, मसूर असू द्या, मूग असू द्या, मसूर असू द्या, हे पिकं तुम्ही घेऊ शकतो. म्हणून सर्वांना विनंती करतो मित्र, हे जे मॉडेल आहे हे मॉडेल आता महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या माध्यमातून याला सुद्धा 50% अनुदानामध्ये आम्ही सध्या अनुदान देत आहोत. हे सुद्धा आता अवेलेबल आहेत. महत्त्वाचं म्हणजे ऑनलाईन महाडीबीटीवर तुम्हाला हे ऑनलाईन करावं लागेल, नंतर तुमचा नंबर लागल्यानंतर तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स अपलोड करावं लागतील, नंतर आम्ही आमच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या मार्फत तुम्हाला पूर्वसंमती दिली जाते. नंतर तुम्हाला हे पूर्वसंमती दिल्यानंतर हे मशीन खरेदी करायला परवानगी असेल, नंतर मग त्याची मोका तपासणी करून तुमच्या नावावर अनुदान पडेल. तर ह्या माध्यमातून आमच्या या गावच्या ज्या कृषी सहाय्यक आहेत, हर्षदा मॅडम, गिरंदे मॅडम यांचंसुद्धा या शेतकऱ्याला वेळोवेळी मार्गदर्शन असतं. ज्या ज्या महाराष्ट्र शासनाच्या ज्या नवीन नवीन स्कीम आहे त्याच्यामध्ये ते मार्गदर्शन करत असतात. त्यामुळे कृषी पर्यवेक्षक असतील, मंडल कृषी अधिकारी असतील, तालुका कृषी अधिकारी असतील, यांचंसुद्धा मार्गदर्शन नेहमी असतं.
एक मिनिट, एक
म्हणून महत्त्वाचा विषय की तरी असताना पुन्हा एकदा विनंती करतो मित्र की आता हाताने भात कापण्यापेक्षा यंत्र खरेदी करा आणि भाताची कापणी करा असं मला वाटतंय. नमस्कार.
एक मिनटं, याच्यावर आलं आहे.
काय झालं?
हां, एम.
बंद नाही केलं ना?
हं.
Thank you.
थांबा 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 थांबा.
तुम्हाला दोन तीन वेळ फोन करेल.
हा ना.
काय आहे ना?
बरोबर आहे ना सगळे, बघू नको ना.
ते बरोबर पाहिजे होतं माझ्या मोबाईलमध्ये, तेच पाठवून दिले.